CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरणगाव येथे अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरा करण्यात आला. शिरूर तालुक्यातील अरणगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थिनींनी रक्षाबंधन सण साजरा केला. बहीण भावाच्या ऋणानुबंधांना आणखी घट्ट करणारा सण म्हणजे राखी पौर्णिमा. याचेच औचित्य साधत विद्यार्थ्यांना, शिक्षकांना तसेच झाडांना राखी बांधत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा केला. या शाळेत नेहमीच अनेक विविध उपक्रम राबविले जातात. त्याशिवाय शाळेच्या आवारात बटाटा, टोमॅटो, कोबी, फ्लॉवर, वांगे, भेंडी, गवार, भोपळा, मिरची, शेवगा, मेथी, कोथिंबीर असे अनेक प्रकारचे वन विद्यार्थी व शिक्षकांनी लावलेले आहेत. या त्यांना विशेष म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. शाळा जेवढी निर्मळ, स्वच्छ, सुंदर ठेवता येईल तेवढा प्रयत्न विद्यार्थी व शिक्षक करत असतात. मुख्याध्यापक नानासाहेब जाधव जहागीरदार, उपशिक्षक संतोष लोखंडे यांच्या परिश्रमाने शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. शाळेमध्ये लावलेल्या झाडांची निगा राखण्याचे काम मंडूबाई भांड करतात, त्यामुळे त्यांचाही मोलाचा सहभाग असतो, अशी माहिती शिक्षण समितीचे अध्यक्ष गणेश शिंगाडे व उपाध्यक्ष निंबराज केदारी यांनी दिली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.